इकडे
अध्यक्ष
पाहुण्या नाही त्या पहिले.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी महाराज की जय.
असं असं एकदम केला सगळ्यांना चालेल.
नाही नाही, आशीर्वाद.
नाही नाही.
नाही, नक्की नक्की.
तुमच्या त्यांच्या ऑफिसला आहे ना ते.
आज दरवर्षीप्रमाणे जन्मदिवस
आता तुला सकाळी सांगत आता घेऊन ये ना.
ज्येष्ठ नागरिक जे आमचा संघ आहे त्यांच्या माध्यमातून इकडे साजरा होत आहे. खरोखर आज तुमच्या समवेत माझे भाग्य समजतो की ज्येष्ठ श्रेष्ठांच्या समेत हा माझा वाढदिवस साजरा करतोय. हे करत असताना जी ऊर्जा आपल्याकडून, कारण जो प्रेम, जो उत्साह आपल्याकडून जो मला द्विगुणित करतोय मनापासून, कारण आपण ज्या पद्धतीने तुमचं प्रेम आशीर्वाद हे माझ्या माझ्याकडे आहेत, तर आणखी काम करण्याची, समाजासाठी काहीतरी आपल्याला काम करण्याची ऊर्जा आपल्याकडून मिळते. तर तुम्हाला सर्वांचा मनापासून धन्यवाद धन्यवाद देतो की सातत्याने दरवर्षीप्रमाणे तुम्ही नीतिनियमाने माझा वाढदिवस साजरा हा प्रयत्न करत असतात. तुमचे आशीर्वाद खरोखर घेऊन पुढे आणखी आणखी समाजोपयोगी कार्यक्रम मी करेल, राबवेल, ही तुम्हाला संदेश देतो. ही मी तुम्हाला थोडक्यात तुमच्या जी तुमच्याकडे मिळाली प्रेरणा ती घेऊन पुढे पुढे अजून अधिकाधिक काम करेल. आज इकडे गणेशजी मला सांगायला अभिमान वाटतो, ज्यावेळेस इकडे म्हणजे आपल्याकडे कुठे सोयीसुविधा नव्हत्या त्यावेळेस छोटंसं यांना हे आपण बसण्यासाठी एक ठिकाण म्हणून दिलं. तर वारंवार आपल्या आमच्या मागण्या होत्या की आम्हाला काही मोठ्या प्रमाणात काही इकडे सुविधा मिळाव्यात ज्येष्ठांना, श्रेष्ठांना, त्यासाठी पण प्रयत्न करत आहोत. तर निश्चितच आज तुमच्या साथीने सांगतोय, तुमच्या मदतीने भविष्यात त्यांना इकडे एक मोठा हॉल आणि चांगली बसायची व्यवस्था आपण करतो घेऊ. आम्ही आम्ही आमचे अगदी नेते गणेशजी यांनाही विनंती करतोय, त्यांच्या माध्यमातून का होईना आम्ही दोघांनी सहकार्य करून तुमच्या ही वास्तू त्यात नक्की प्रयत्न करू. आणि आपल्याला पुन्हा एकदा तुमचं मनावर धन्यवाद देतो की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात इकडे सगळे एकत्र येऊन जो आज माझा वाढदिवस साजरा केला, तो मनापासून तुमचा धन्यवाद देतो. आणि जे आज तुम्ही विशेष करून महाराजांची जी आज मला मूर्ती उपलब्ध केलेली आहे, खरोखर त्या मूर्तीचा मान राखून, मान सन्मान ठेवून आज जे काही तुम्ही जो मला सन्मान दिलेला आहे त्या सन्मानाच्या पोटी माझ्याकडून जेवढं महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने जेवढं समाज करता येईल ते मी करेन आणि हा वाढदिवस माझा तुम्ही द्विगुणित केला त्याबद्दल तुमच्या मनापासून पुन्हा धन्यवाद.
जबाबदारी वाढवली. आमचे सहकारी आणि या करंजाडे गावचे, ज्यांनी खऱ्या अर्थाने करंजाडे गावामध्ये ज्यावेळी सिडको या इथे हा नोड विकसित होत होता, कारण सिडको म्हटल्यावर सिडकोचा आता अनुभव तुम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे.
आमचे गोडगे साहेब दोन शब्द बोलतील. बोला बोला.
कोणालाच सिडकोचा अनुभव हा चांगला नाही, कायम वाईटच अनुभव सिडकोकडनं मिळालेला आहे. कोणत्याही प्रकारच्या सुखसुविधा या इथे नसताना सिडकोच्या डोक्यावर बसून आमदार विवेकानंद पाटील असतील, आमदार बाळाराम पाटील असतील, जे एम म्हात्रे साहेब असतील, यांच्या मदतीने शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून रा-, रामेश्वर आंग्रे यांनी या इथे या करंजाड्यामध्ये जे आपण आपल्या रोजीरोटीसाठी आपलं गाव, आपलं जन्मगाव सोडून या इथे येऊन राहण्याचा प्रयत्न केला. बाकी ठिकाणी बघितलं तर बऱ्याच ठिकाणी कॉलनीवाले आणि गाववाले असा भेदभाव केला जातो, तिथे तशा प्रकारचा कोणताही भेदभाव रामेश्वर आंग्रे यांनी ठेवला नाही.
अजिबात नाही.
आणि त्याच प्रेमापोटी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण ज्येष्ठ इतक्या मोठ्या संख्येने आज आपण इथे उपस्थित झालेला आहात. रामेश्वर आंग्र्यांना आमच्या सहकाराला आपण जो आशीर्वाद दिलाय, जो आशीर्वाद देताय, हा आशीर्वाद कायमच त्याच्या पाठीशी राहणार याच्या बाबतीत शंका नाही. आता अध्यक्षांनी सांगितलं की सदैव रामेश्वरजी हे आपल्या पाठीमागे ठाम उभे राहतील, कारण ज्येष्ठांचा आशीर्वाद असणं, ज्येष्ठांचा जो अनुभव आहे तो ती जी शिदोरी आहे ती आपल्या पाठीशी असणं फार गरजेचं आहे. आणि मला वाटतं ती शिदोरी मिळवण्यात तुम्ही नक्कीच यशस्वी झाल्यात. आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं की हे जे बसायला आपण छोटेखानी संकुल त्यांना तयार करून दिलेत, याच्या आधी ते झाडाखाली बसायचे, आज त्याच झाडाखाली आपण एक छोटंसं संकुल त्यांच्यासाठी उभारलंय. नक्कीच याच्या पुढे आपण आता त्यांना जे आश्वासन दिलंय की बाबा या इथे त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र नक्कीच तुम्ही स्थापन कराल, सिडकोच्या पाठी लागून आपण ते विरंगुळा केंद्र लवकरात लवकर तुमच्या पदरी कसं पडेल याचा प्रयत्न करू. दोन वेगवेगळे प्रकार आहेत. एका साईडला रामेश्वरजी आंग्रे यांनी यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जी मागणी केली होती ज्येष्ठांनी, त्या मागणी खातर या इथे बसायला विरंगुळा केंद्र तयार केलं. शेजारीच जर उजव्या हाताला बघितलं तर स्वतःचं कार्यालय काढून, म्हणजे लोकांना लोकांसाठी उपयोगी येणारा उपक्रम न राबवता अशा प्रकारे केवळ स्वतःचं प्रेझेंटेशन कसं होईल याच्यासाठी प्रयत्न करणारे, हा दोघांमधला ख-, फरक आहे. खरं तर फार मोठी चुकी करंजाडेकरांनी केली याच्यात दुमत नाही आणि मला वाटतं त्याचा आता उलगडा हळूहळू हळूहळू करंजाडेकरांना होत गेलाय. आणि याच्या पुढे भविष्यात करंजाडे का वासीय, करंजाडे जे रहिवासी आहेत हे अशा प्रकारची भविष्यात कधी चूक करणार नाहीत. जी चूक आज झाले ती चूक नक्कीच पाच वर्षात सुधारतील याची खात्री या सगळ्यांच्या उपस्थितीवरनं रामेश्वरजी मला येते. तुम्ही असंच सदैव चांगलं समाजकार्य करत राहा. पण शेतकरी कामगार पक्षाची जी शिकवण आहे त्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तंतोतंत आपलं जे काम आहे ते त्याच दिशेने चालू आहे. मी या या मुख्यांच्या थोरांच्या जी शिदोरी आहे ती तुमच्या पाठीशी असणार आहे. त्यांनी जी छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याकडे मूर्त दिलेली आहे ती दिल्यामागचा त्यांचा उद्देश एकच आहे की जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना घेऊन एकत्रितरित्या कारभार चालवला होता, अगदी तुम्ही देखील जरी सरपंच तुम्ही नसलात तरी आज या ग्रामपंचायतीवरती तुम्ही जो तुमचा अंकुश ठेवलाय तो यांच्या मदतीने तसाच अंकुश ठेवून या करंजाडे गावाचा, या करंजाडे नोडचा आपण विकास कराल अशी सगळ्यांना खात्री आहे. पुन्हा एकदा तुम्हाला या सगळ्यांच्या वतीने, मी स्वतः वैयक्तिक माझ्या कुटुंबाच्या वतीने, शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आपल्याला दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो लाभो अशी आंबे चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठ सल्लागार आणि महिला मंडळ सगळ्या या ठिकाणी.